अध्यक्ष
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
ठीक आहे, बघा तुम्ही चालू तर करा.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक चार मध्ये राज्यातील D mart आस्थापनेवरील कार्यरत असलेल्या कामगारांची लेवीची रक्कम आणि वेतन सुविधा उपलब्ध करण्याचा प्रश्न आहे. ज्यावेळी अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये असं म्हटलंय की आम्ही शासकीयदृष्ट्या सगळे कामगार नोंदणीकृत आहेत, मी केवळ एवढंच आपल्याला विचारतो अध्यक्ष महोदय की माननीय मंत्री महोदयांनी सांगावं की हा प्रश्न दाखल केल्यापासून D mart वरती आपण स्पेशल धाड का नाही टाकली, त्या ठिकाणी आपण चौकशी का नाही केली की हा कर्मचारी हा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहे की परमनंट स्वरूपात आहे, आणि केवळ या ठिकाणी पत्र पाठवलं आयुक्तांना आणि याची चौकशी करायला लावली. याचा अर्थ असा आहे की D मार्टच्या या मालकाला सरकार पाठीशी घालतंय का, हा माझा प्रश्न आहे. त्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, विषय विषय असा होता की पहिली नोंदणी होती त्यांची, त्यांनी आपण पाठवली होती की तीन हजार नऊशे अशी नोंदणी आहे सगळ्या टोटल यामधली, पण तशी नाही आहे, ते जवळजवळ पंचवीस हजार नोंदणी आहे. आता त्या नोंदणीमध्ये माथाडी कामगार किती आहे, त्यामध्ये रेग्युलर कामगार किती,
प्रश्न उत्तराचा वेळ उत्तर संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
तर त्यामध्ये त्यामध्ये हे हो हो देणार की, तर त्यामध्ये आपण जर बघितलं तर तिथं आपल्या ह्याच्यामध्ये सांगितलं की आपल्याला माथाडी कामगार जे आपल्या टोटलमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत त्यामध्ये दोनशे अडतीस माथाडी कामगार हे सगळीकडे काम करतात आणि माथाडी कामगारांची लेवी येते, त्यांचे वेगवेगळे पगार होतात, सगळे होतात. पण त्यानंतर जी बाकीचे कर्मचारी आहेत आणि त्यामध्ये काय असे काही माथाडी कामगार असतील की जेणेकरून ते माथाडी कामगार काम करतायत पण आपल्याकडे नोंद नाही आहे, आणि अशी जर लेवी जर ते D mart जर बुडवत असेल तर निश्चितच आमचं इन्स्पेक्शन चालू झालेलं आहे. जवळजवळ आज छप्पन D मार्टमध्ये जवळजवळ आपलं इन्स्पेक्शन अठ्ठावन्न निरीक्षण केलेल्या आस्थापनाची संख्या अठ्ठावन्न अठ्ठावन्न आम्ही D mart तिथे केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एकोणसत् एकोणऐंशी माथाडी कामगार काम करतात, पण त्यांना माथाडी बोर्डमध्ये त्यांना नियुक्ती करायला पाहिजे. आता ती नियुक्ती आपण करू, त्याचं इन्स्पेक्शन चालू आहे. आणि निश्चितच असं काही आढळलं असेल तर D mart असेल किंवा तिथं कॉन्ट्रॅक्टर काम करत असतील, कॉन्ट्रॅक्टर सप्लाय असेल, त्या कामगारांना मिनिमम वेज मिळत असेल, त्यांचा ई एस I नसेल, त्यांचा पी एफ नसेल, तर अशा कॉन्ट्रॅक्टरवरती ताबडतोब कारवाई केली जाईल.
कारवाई साधारण टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये व्हायला पाहिजे. तर किती दिवसात आपण ही कारवाई करणार आणि किती दिवसात जे माथाडी कामगार तिथे काम करतायत पण त्यांची नोंद नाही त्याची नोंद करून घेणार?
एक आठ दहा दिवसामध्ये इन्स्पेक्शन कंप्लीट होईल. जे माथाडी त्यामध्ये काम करतायत पण त्यांची नोंद नाही, त्याची एक नोंद करून घेतली जाईल. आ?
पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्टपर्यंत ते करू आणि निश्चितच त्यांची नोंद करून घेतली जाईल. आणि त्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरच्या जर ते मिनिमम वेज देत नाही, असंही आढळून आलं की आम्हाला त्यामध्ये मिनिमम वेज देत नाहीत, तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. हे पंधरा दिवसाच्या कालावधी पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही कंप्लीट करू. पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही कंप्लीट करू.
प्रश्न नाही नाही वेळ वाढवलेला फक्त उत्तरासाठी. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
कागदपत्रे सभागृहाच्या पटला.
एक मिनिट, एक मिनिट, ते मुश्रीफ साहेबांनी.
अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने मी एक निवेदन करू इच्छितो. गोकुळदास.